सर्वांना श्री स्वामी समर्थ. मोरपीस ज्याप्रमाणे सुंदर असते त्याचप्रमाणे शुभ मानले जाते. शास्त्रानुसार नवग्रह आणि सर्व देवी देवतांचा मोरपिसामध्ये वास असतो. माता सरस्वती आपल्याला मयुरावर विराजमान झालेली दिसते. त्याचप्रमाणे भगवान कार्तिकेय यांचे वाहनसुद्धा मोर आहे आणि भगवान श्रीकृष्णाने तर मोरपंखाला आपल्या मस्तकावर धारण केलेले आहे. मोरपंख हा सुख, समृद्धी, ऐश्वर्यकारक ठरू शकतो. त्यामुळे मोरपंखाचे काही चमत्कारिक उपाय आहेत, ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आपल्या घराचे मुख्यद्वार चुकीच्या ठिकाणी असल्यास मुख्य प्रवेशद्वारावर आपण 3 मोरपंख लावावे. यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होते. पती पत्नीमध्ये जर सतत वादविवाद होत असतील, सतत भांडणे होत असतील तर त्यांच्या बेडरूममध्ये त्यांनी एक मोरपंख लावावा. तसेच लग्नाच्या अल्बममध्ये सुद्धा मोरपंख ठेवावा. त्यामुळे पती पत्नीमधील प्रेम आणि गोडवा वाढायला सुरुवात होते. आपल्या घरातील लहान मुले जर झोपेत दचकून उठत असतील, त्यांना सारखी भीतीदायक स्वप्न पडत असतील तर झोपताना त्यांच्या उशीच्या खाली एक मोरपंख ठेवावा. त्यामुळे मुलांना वाईट स्वप्न पडणार नाही आणि शांत झोप लागेल. जर तुम्हालाही वाटत असेल की घरामध्ये पैशांची भरभराट व्हावी तर तुमच्या घरातील तिजोरीमध्ये एक मोरपंख ठेवावा. तसेच तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये सुद्धा एक मोरपंखाचे पीस शुक्रवारी ठेवावे. यामुळे आर्थिक चणचण भासणार नाही आणि पैशाची आवक वाढेल. आपल्या घरातील लहान मुलांना जर नजर लागली असेल तर मोरपंखाने नजर काढल्यास लवकर फरक जाणवतो. मुले हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील तर त्यांच्या रूममध्ये मोरपंख पूर्व दिशेला लावावा आणि मोरपंखाने त्यांना दिवसातून एक वेळा तरी हवा घालावी. हे जर शक्य नसेल तर फॅनला मोरपंख लावावा, जेणेकरून त्याची हवा मुलांना लागेल व हळूहळू त्यांच्यातील हट्टीपणा कमी होईल. मुलाचे अभ्यासात लक्ष लागावे आणि त्यांनी चांगला अभ्यास करावा, केलेला अभ्यास लक्षात राहावा म्हणून मुलांच्या अभ्यासाच्या पुस्तकामध्ये एक मोरपंख ठेवावा, जेणेकरून त्यांचे लक्ष केंद्रित होऊन त्यांचा अभ्यास चांगला होईल. तुमचे पैसे जर कोणाकडे अडकलेले असतील किंवा तो व्यक्ती तुम्हाला पैसे परत देत नसेल तर घरातील दक्षिण दिशेस एक मोरपंख लावावा आणि त्याला सकाळ संध्याकाळ धूप दीप दाखवून त्याची पूजा करावी आणि आपले पैसे लवकर मिळावे म्हणून प्रार्थना करावी. हा उपाय केल्यामुळे तुमचे अडकलेले पैसे लवकर येण्यास मदत होते. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात आणि तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर लाभावे ही स्वामीचरणी प्रार्थना. शुभम भवतु. मोरपंखाचे सर्व उपाय खूप चमत्कारिक आहे, ते तुम्ही करून पहा. याचे तुम्हाला काय अनुभव येतो तो तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.